नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण एकदम स्पेशल असा पदार्थ बनवणार आहोत, जे की आहेत इलायची टोस्ट. माझे तर सगळ्यात आवडते आहेत. आज आपण घरच्या घरीच एकदम बेकरीसारखे, तुम्ही बघू शकता कसे खुसखुशीत असे झालेले आहेत, किती छान जाळी आलेले आहे. एकदम बेकरीसारखे इलायची टोस्ट आपण एकदम घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तेही रव्यापासून. यीस्ट वापरणार नाही किंवा सोडा, अजिबात काही नाही. तुम्ही आवाज बघू शकता, बघू शकता कशा पद्धतीने हे टोस्ट झालेले आहेत. कोणाला हा विश्वासही बसणार नाही बघितल्यावर की मार्केटचे आहेत की घरी बनवलेले, तेही एकदम घरात उपलब्ध साहित्यापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक कुठलीही वाटी किंवा कप सेट करा, त्याने संपूर्ण मापे घ्या. 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्यात आपण 1 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. सोबतच जी ही अशा पद्धतीने इनोची एक पुडी येते ना, ती संपूर्ण पुडी आपल्याला याच्यामध्ये घालून द्यायची आहे आणि अर्धा वाटी साखर घालायची आहे. बेकिंग पावडर वापरायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी 2 इनोच्या पुड्यासुद्धा वापरू शकता. साखर अर्धा कप घाला, जेणेकरून आपल्याला मार्केटसारखीच ह्या टोस्टला चव येणार आहे. आणि त्याच्यामध्ये ही जी 10 रुपयावाली मिल्क पावडरची पुडी मिळते ती संपूर्ण पुडी याच्यामध्ये घालायची आहे. ती ऑप्शनल आहे, पण तुम्हाला नसेल घालायची, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. चवीत जास्त काही हा फरक होणार नाही. तर बघू शकता हे संपूर्ण मिश्रण आता आपल्याला अशा विस्करच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचे आहे. आता 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते संपूर्ण पाणी रव्यामध्ये घालून द्यायचं आहे. ह्याऐवजी तुम्ही संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर 1 वाटी पाणी या ठिकाणी घातलं, सुरुवातीला हे मिक्स करून घेतलं. आता वरून आपण अर्धी वाटी दूध घालणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण 1.5 वाटी दूध वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी मिल्क पावडर वापरल्यामुळे या ठिकाणी 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे व अर्धी वाटी दुधाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता एवढ्यातच आपलं मिश्रण छान असं तयार होणार आहे. कारण दूध असो किंवा पाणी असो, रवा ते जास्त पितो, त्यामुळे तुम्हाला वाटेल या ठिकाणी मिश्रण पातळ होते की काय, पण तसे होणार नाही. एवढ्या मिश्रणासाठी 1.5 वाटी दूध किंवा 1.5 वाटी पाणी हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर बघू शकता हे आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनटं असेच मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. आता बघू शकता 15 मिनिटानंतर आपला रवा छान पाणी पिऊन तयार झालेला आहे, छान फुललेला आहे.
तोपर्यंत आपण तिकडे 180 डिग्रीवरती दोन्ही हीटिंग रॉड ऑन ठेवून ओव्हन प्री हीट करणार आहोत. 2 चमचे या ठिकाणी मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हाही पूर्णतः ऑप्शनल आहे, नसेल घालायचा, आवडत नसेल नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त थोडी चवमध्ये आणखी वाढ होणार आहे. आता 6 ते 7 इलायच्या अशा पद्धतीने मी खलबत्त्यात जाडसर कुटून घातलेल्या आहेत, जेणेकरून आपले मार्केटसारखेच विलायची टोस्ट हे होणार आहे. पावडर न करून न घालता अशा पद्धतीने तुम्ही कुटून घाला, ज्याने खाताना खूप छान चव येते. एकदम एकच चमचा एवढं पाणी घालायचं, मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि तेल आणि पिठाने ग्रीस केलेल्या केकच्या टीनमध्ये आपल्याला हे संपूर्ण मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि वरून अशा पद्धतीने हे सारखं करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये बनवत असाल तर सेम हीच प्रोसिजर आहे. कढई प्रीहीट करून घ्यायची, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि मीठ पण टाकू शकता गरज असेल तर. त्याच्यामध्ये हा टीन ठेवायचा आणि झाकण ठेवून 15 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. आणि ओव्हनमध्ये करत असाल तरीसुद्धा 180 डिग्रीवरती 10 मिनटासाठी ओव्हन प्रीहीट करायचं. त्यानंतर 180 डिग्रीवरती दोन्ही हीटिंग रॉड ऑन ठेवून आपल्याला अशा पद्धतीने हा टीन त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता 15 मिनटं आपण बेक करून घेतलेला आहे. एखादी टूथपिक किंवा सुरी घालून बघा, हा आपला बेस छान बेक झालेला आहे. तुम्ही म्हणू शकता आता हे तर टोस्टसारखं दिसत नाही, पण आपल्याला हे पुन्हा एकदा बेक करायचं आहे. अशा पद्धतीने केक किंवा ढोकळ्यासारखाच हा सुरुवातीला स्पंज निघून येणार आहे. तर 15 मिनटं छान थंड करून घ्यायचं, 15-20 मिनटानंतर डिमोल्ड करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हा आपला टोस्ट बनवण्यासाठीचा बेस हा तयार झालेला आहे. यालाही किती छान जाळी आलेली आहे आणि बघू शकता किती छान हा आपला स्पंज बनून तयार आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने मी आमच्या इथं जसे मार्केटमध्ये विलायची टोस्ट मिळतात ना, एकदम त्याच पद्धतीने एकदम तसेच दिसणारे मी या ठिकाणी कट करून घेत आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही जाड, बारीक, पातळ अशा पद्धतीचे हे तुकडे तुम्ही करून घेऊ शकता. तर कढईमध्ये बनवत असाल तर प्रोसिजर ही सेमच राहणार आहे. असं नाही की OTG ओव्हनमध्ये बनेल व कढईत हे टोस्ट बनणार नाही, तर कढईतसुद्धा हे टोस्ट एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात व OTG व ओव्हनमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने बनवून तयार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी उभ्या आकारात सुरुवातीला हे कापून घेतलेलं आहे. जाडी अशा पद्धतीने मी अर्धा इंचावरती ठेवलेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जाड किंवा याच्यापेक्षा पातळ जर करायचे असेल तरीसुद्धा करू शकता, पण जाड केल्यानंतर ते बेक होण्यासाठी वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी ह्या मीडियम आकारातच हे कापलेले आहेत व जास्त पातळही करू नका, नाहीतर ते जळूही शकतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी एक लांब कापून घेतली पट्टी, त्यानंतर मधून असे दोन कट मारून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण टोस्ट हे बनवून घेतलेले आहे. आता हे टोस्ट आपण एका ट्रेमध्ये ठेवून घेणार आहोत. जर कढईत बनवत असाल तर अशा पद्धतीने ताटाला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये हे संपूर्ण टोस्ट ठेवून द्यायचे आणि ताट स्टँडवरती ठेवायचं. आता अशा पद्धतीने मी ओव्हनमध्ये बनवत आहे, तर OTGमध्ये बनवत आहे. तर OTG 180 डिग्रीवरती मी सेट केलं आणि दोन्ही हिटिंग रॉड ऑन ठेवून दोन्ही साईडने आलटून पलटून 15-15 मिनटं अशा पद्धतीने अर्धा तास मी हे टोस्ट बेक करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान हे बेक झालेले आहे, रंगही खूप छान आलेला आहे, एकदम मार्केटसारखेच दिसत आहेत ना. तर तुम्हाला जर याच्यापेक्षा तुम्ही पातळ कापले तर 2-4 मिनटं तुम्ही आणखी कमी लागू शकतात, किंवा यापेक्षा जर तुमचे जाडसर टोस्ट असतील तर 4-5 मिनटं तुम्हाला आणखीही लागू शकतात. त्यामुळे बघू शकता आपले किती क्रंची असे टोस्ट बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने हे टोस्ट घरी बनवून बघा आणि एकच नंबर त्याची चव होते, अप्रतिम, खाण्यासाठी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे टोस्ट आहेत. तुम्ही मार्केटचे टोस्ट विसरून जाल आणणं, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने एकदा घरी हे टोस्ट बनवून ठेवाल. हे हेल्दीही असतात आणि आपल्या डोळ्यासमोर बनवलेत म्हणजे आपल्याला विश्वासही आहे की आपण चांगल्या वस्तू वापरून बनवलेल्या आहेत. तर ह्या वेळेस मुलांसाठी हे टोस्ट घरी नक्की बनवून पहा. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.